नमस्कार मंडळी, मी काजल. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही आम्ही सगळ्यांनी घागर भरलेली आहेत आणि सगळ्यांकडे आंब्याचा रस, पुरणपोळी, कुरडई पापड, वडे, भजे सगळे प्रकार करून झाले. मात्र मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आपण ज्यांची घागर भरतोय किंवा ज्यांच्यासाठी भरतोय ना, ते व्यक्ती खुश आहेत का? किंवा आपण ते जिवंत असताना त्यांना कधी खुश ठेवलंय का? त्यांच्यासाठी त्यांच्या मनाप्रमाणे आपण कधी काही केलंय का? की तेव्हा ते तडफडत होते की आपल्याला कधी खायला मिळेल, आपल्याला कधी कोणी पाणी पाजेल का? हा विचार आपण तेव्हा केला का कधी? मात्र आज आपण त्यांच्यासाठी अगदी पंचपक्वानाने भरलेलं ताट देत असतो. सो याचा विचार करा. जो जिवंत आहे किंवा जिवंतपणी व्यक्तींना सुख द्या. मेल्यावर तर सगळेच देतात ते, त्यांना न तेव्हा कळत नाहीये. मात्र जे जिवंत आहेत ना, त्यावेळेला सुख देऊन आनंदी राहा आणि त्यांनाही आनंदी ठेवा.